You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत ATV news. आज नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील चौथ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडतीये. आज आपण आलेलो आहोत बेलदार गल्ली या ठिकाणी. आपण पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात नागरिक येथे मतदान करण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. मोठ्या संख्येत मतदार मतदान करतायत. मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग सगळेच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मतदान करताना पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता माझ्या ह्या बाजूला की किती मोठ्या प्रमाणात नागरिक आहेत. महिला वर्ग देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतोय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघासाठी एकूण पंचवीस उमेदवार रिंगणात आहेत आणि आज त्यांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार आहेत. मोठ्या प्रमाणात मतदान होताना इथे पाहायला मिळते. उन्हाचा पारा मोठ्या प्रमाणात आहे तरी देखील आपण पाहू शकतो माझ्या ह्या बाजूला किती मोठ्या प्रमाणात मतदार इथे उभे आहेत रांगेत आणि उत्स्फूर्तपणे मतदान करताना आपल्याला पाहायला मिळतंय. पुरुष असेल, महिला असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण वर्ग, प्रत्येक जण उत्साहात इथे मतदान करताना पाहायला मिळते आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळतोय. आपण माझ्या ह्या बाजूला पाहू शकता की महिला भगिनी देखील मोठ्या प्रमाणात येथे लाईनीत आहेत. मतदान करण्यासाठी उत्स्फूर्तपणे त्या इथे मतदानाला आलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात महिला भगिनी इथे पाहायला मिळत आहेत. आज आपण बेलदार गल्ली या ठिकाणी आलेलो आहोत आणि आपण येथील आढावा जाणून घेतोय की कशा टक कशा प्रकारे ते मतदान प्रक्रिया पार पडती आहे. आता आपल्याबरोबर काही मतदार आहेत जे आता मत करून आलेले आहेत, जाणून घेऊ आपण त्यांच्याकडनं. काका, काय वाटतं आपल्याला, आपण मतदान करून आला आहात, कोणत्या मुद्द्यावर आपण मतदान केलंय,
आम्ही ह्या विकासाच्या मुद्द्यावर आणि जे तरुण वर्ग आहे यांना व्यवसाय, नोकरी मिळावी ह्या मुद्द्यावरती आम्ही आत्ता मतदान करून आलो आहे.
काय वाटतं आतापर्यंत किती टक्के मतदान झालं असेल?
आत्तापर्यंत जवळजवळ पस्तीस पस्तीस ते चाळीस टक्क्याच्या दरम्यान मतदान झालं आहे.
सकाळपासूनच नागरिक मतदानासाठी गर्दी करतायत, लाईनीत उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतंय. काय वाटतं एकूणच परिस्थिती पाहून?
एकूण परिस्थिती अशी पाहायला मिळते की मतदान हे फार संतगतीने चालले, कारण जवळजवळ दोन तीन दोन ते तीन वेळा मशिनरी बंद पडली मतदानाची मशिनरी बंद पडली आणि मी बाहेर पोलीस अधिकाऱ्यांना म्हटलं की मशिनरी बंद पडली, त्याने ते आतमध्ये अधिकारी आहेत ते पाहतील. आणि अर्धा अर्धा तास जवळजवळ चार वेळा म-, मशीन बंद पडली, तर मग हे दोन तास आपल्या आम्हाला पुढं वाढून देतील का? सहाच्या नंतर आठ वाजेपर्यंत मतदानाला देतील का? आणि कारण लोक नंबरमध्ये थांबून, आता माझ्यासारखे समजा सदुसष्ट अडुसष्ट वर्षाचे लोक कुठपर्यंत थांबणार आहेत नंबरमध्ये, तर ते परत गेले, जाऊन परत आले तरी तेवढेच नंबर. मग मतदान हे लवकर पटापट पटापट व्हायला पाहिजे ना. संत गतीने जर मतदान झालं तर हे बाहेर ऊन आहे, उन्हामध्ये द-, आज ही एवढी गरमास आहे, माणूस एकदम घामाघूम होतो. मग हे यांनी यांना पा-, ठीक आहे, पाणी ठेवलं प्यायला हरकत नाही आहे, परंतु आता दुपारचा टाईम कडाक्याचं ऊन आहे, उन्हाळ्याचे दिवस आहे, आता हे उन्हामध्ये किती दिवस वयस्कर लोकांना यांनी एक बाजूने, अ, पटापट मतदान घेतलं पाहिजे त्यांचे. वयोवृद्ध लोकांना सुद्धा हे लाईनमध्ये थांबू राहिले. माझ्यासारखे ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा मी नंबरमध्ये रा-, उभा राहून मी मतदान केलं. मग ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांनी व्यवस्था वेगळी केली पाहिजे, मी या मताचा आहे.
नक्कीच इथे मतदारांचं असं म्हणणं आहे की मधून मधून हे मशीन बंद पडत असल्यामुळे मतदारांना फार वेळ इथे थांबावं लागतंय. कृपया अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मतदान करून आले का?
हा, करू आलं मतदान चांगलं आलं, व्यवस्थित केलं आहे. आणि थोडं मशिनरी बंद पडल्यामुळे थोडं अडथळा आला आहे, पण ते परत चालू झालं आहे. आता दुपारचा टाईम उन्हाचा असल्यामुळे थोडं आता गर्दी वाढली आहे. शासनाने थोडं मंडप बिंडपची योजना केलेली आहे, त्यामुळे ते कमीत कमी मंडप टाकल्यामुळं मतदारला या व्यवस्थित झालं, सावली मिळाली, पाणी बिण्याची व्यवस्था केली शासनाने, चांगली.
सावली मिळते.
आता मतदानाला निघायला सुरुवात झाली. आता दुपार चारच्या पुढे अजून जास्त गर्दी वाढेल, चांगली व्यवस्था केली.
सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी.
सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी इथं, चांगली गर्दी आहे.
काय वाटतं, तुम्ही मतदान केलं, कोणत्या विकासाच्या मुद्द्याला धरून तुम्ही मतदान केलं?
मी विकासाचा मुद्दा, विकासाचा मुद्दा मतदान केलेलं आहे. हां, विकास आहे, विकासाचा मुद्दा, दुसरा काय नाही.
विकासाच मुद्दा आहे, विकासाच मुद्दा आहे, त्याच्यावरच आम्ही मतदान केलं, बस, बाकी दुसरं काही नाही.
धन्यवाद, धन्यवाद. तरुण वर्ग देखील आहे इथे, इथे तरुण वर्ग आहे. अ, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही पहिल्यांदा मतदान करत आहात का? नाही ना? हा, काय वाटतं?
विकासाचा मुद्दा, विकासाचं मतदान, बाकी काही नाही.
हा हा हा
विकासाच्या मुद्द्यावर आहे.
हा, विकासाचं मुद्दा.
सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक ठिकाणी मतदार केंद्रावर प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळतेय. काय वाटतं, एकूणच आतापर्यंत किती टक्के मतदान झालं असेल?
पस्तीस चाळीस टक्के, चाळीस टक्के.
हा काय?
पस्तीस ते चाळीस टक्के झालेलं आहे आत्तापर्यंत.
अच्छा,
सकाळपासून आम्ही इथं बघतोय, लय गर्दी आहे सकाळपासून.
हा हा.
लेडीज घ्या
नक्कीच सकाळपासून नागरिक उत्स्फूर्तपणे मतदान करताना आपल्या मतदानाचा हक्क बजावताना पाहायला मिळतंय. एक महिला भगिनी आहे, काय सांगाल ताई, सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात प्रत्येक मतदान केंद्रावर गर्दी पाहायला मिळतीये,
हो, एकदम करेक्ट. हो, तर बोला ना, काय बोलायचं?
काय बोलायचं? बोलायचं हेच की तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर, कोणत्या विकासाच्या मुद्द्यावर मतदान केलंय?
आम्ही भारत भारताचा विकास व्हावा या मुद्द्यावर आम्ही मतदान केलं आहे.
आपण मतदानाला आलात तेव्हा मोठ्या प्रमाणात गर्दी होती, काय वाटतं आतापर्यंत किती टक्के मतदान झालं असेल?
अं, कमीत कमी चाळीस पंचेचाळीस टक्के मतदान झालंय. अजून तरी सात वाजेपर्यंत ना तर होणारच ना.
होणारच.
हो.
नक्कीच, धन्यवाद. नक्कीच मागच्या पंचवार्षिकपेक्षा ह्या वेळेस मतदानाची टक्केवारी कुठेतरी वाढताना पाहायला मिळते असे येथील नागरिकांचं म्हणणं आहे. बेलदार गल्ली या ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे असं मतदान केलं आहे आणि उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया देण्यासाठी देखील उत्सुक आहे. काका, काय वाटतं, काय सांगाल?
माझ्या तर पंचवीस वर्षाच्या कालखंडामध्ये आजच असं आज मी असं पाहिलं आहे की ही जी लोकसभेला एवढी गर्दी कधीच नव्हती.
हां
राष्ट्रहितासाठी ह्या मतदान आहे, लोक स्वयंस्फूर्तीने बाहेर पडलेले आहेत आणि जवळजवळ या ठिकाणी आमचे या बूथवर ऐंशी टक्के मतदान होणार आहे. लोक एवढे स्पीड एवढे हे मतदान हे मतदान कधी होतं? महापालिकेला मतदान होतं एवढ्या गर्दीमध्ये. हे पंचवीस वर्षात आमचं रेकॉर्ड आहे की एवढं मोठं मतदान एवढ्या मोठ्या प्रमाणात हे मतदार बाहेर पडलेलं आहे.
आणि उत्स्फूर्तपणे बाहेर पडतायत हे विशेष आहे.
उत्स्फूर्तपणे उत्स्फूर्त म्हणजे कुठलेही काही दडपण न घेता स्वयं लोक येऊन मतदान करतायत.
हा,
हे एवढं ऊन असून सुद्धा उन्हाला न घाबरता हे लोक इथे येऊन अक्षरशः रांगा एक एक तास लोक लाईनीत उभा आहेत तरी मतदान करतायत.
एवढं ऊन असून.
काय वाटतं आता टक्केवारी कशी होईल, काय वाटतंय तुम्हाला?
टक्केवारी भरपूर होणार आहे.
मागच्या पंचवार्षिकपेक्षा ह्यावेळेस काही बदल, फरक?
फरक म्हणजे काय? फरक जे उमेदवार जे वरती आहे तो जाणार आहे.
हा,
हां.
आपण या ठिकाणी पाहू शकतो की मतदारांसाठी पाण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. मोठ्या प्रमाणात इथे मंडप टाकण्यात आलेला आहे जेणेकरून त्यांना उन्हापासून संरक्षण मिळावं, कारण इथे एक एक दोन दोन तास मतदार रांगेत उभे आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी सावली करण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात इथे मतदार राजा पाहायला मिळतोय, उत्स्फूर्तपणे मतदान करताना पाहायला मिळत आहेत. आज आपण बेलदार गल्ली येथे तेरा नंबर आणि एकवीस नंबर शाळेत आलो होतो. येथीलची परिस्थिती आपण जाणून घेतली, काही मतदारांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेतल्यात. कॅमेरामन ऐनुल शेखसह मी राणिका स्लिवाल, ahmednagar.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.